नमस्कार, बातमीपत्रात मी सगळ्यांचं स्वागत करते आणि सुरुवात महत्त्वाच्या बातमीपासून करूया. अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे यावर्षी राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव दिनांक 5 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर या कालावधीमध्ये मोठ्या भक्तिभावाने उत्साहाने साजरा केला जाणार आहे आणि या महोत्सवात धार्मिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं आहे. गुरुकुंज परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांची उपस्थितीही अपेक्षित आहे. विशेष आकर्षण म्हणजे 11 ऑक्टोबर रोजी देश विदेशातून येणारे लाखो गुरुदेव भक्त तुकडोजी महाराजांना मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करतील. हा दिवस पुण्यतिथी महोत्सवाचा भावनिक व आध्यात्मिक शिखरबिंदूही ठरणार आहे. महोत्सवाची सांगता 12 ऑक्टोबर रोजी गोपाल काल्याच्या कार्यक्रमाने होणार असल्याची माहिती मिळते. संपूर्ण कार्यक्रमासाठी गुरुकुंज संस्थान व स्थानिक प्रशासनाने व्यापक अशी तयारी केली असून भाविकांच्या सोयीसाठी विशेष अशी व्यवस्थाही करण्यात आल्या असल्याची माहिती मिळते.
मंडळ जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्थापन केलेलं आहे, त्या संस्थेतर्फे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा 57वा पुण्यतिथी महोत्सव 5 ऑक्टोबर 2025 पासून सुरुवात होणार आहे. जवळपास 8 दिवसाचा तो कार्यक्रम असतो. त्यामधला महाराजांच्या श्रद्धांजलीचा जो कार्यक्रम आहे तो 11 ऑक्टोबरला आहे. त्यादिवशी खूप लाखो लोक या ठिकाणी येत असतात. जवळपास 500 ते 700 गावावरून पालखी लोक खांद्यावर घेऊन येत असतात. असे लाखो लोक त्यावेळेला जमतात. हा 8 दिवसाच्या कार्यक्रमाची आता आमच्या संस्थेतर्फे त्याची पूर्वतयारी सुरू आहे. जवळपास मंडपाचं पण काम सध्या आता पूर्णत्वास आलेलं आहे. या ठिकाणी लाखो लोक अन्नदान घेतात, त्याचं पण काम जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे. जवळपास 500-600 पालख्या ज्या गावावरून येतात त्या पालखी पदयात्रेकरूंच्या व्यवस्थेची सुद्धा नियोजन जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे आणि इतरही अनेक बाबीचं नियोजन आता सध्या संस्थेच्या वतीनं सुरू आहे. आता जवळपास 15 दिवसाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर मी यावेळी बाकीचे सगळ्या लोकांना, भाविक भक्तांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमामध्ये निश्चितपणे आपण सहभागी व्हावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.